नमस्कार शेतकरी मित्रांनो, काल पावसाने चा- बऱ्यापैकी हजेरी लावली आहे महाराष्ट्रामध्ये. पश्चिम महाराष्ट्रामध्ये काल काही जिल्ह्यामध्ये पाऊस हा चांगल्यापैकी बरसला आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये आज एकोणीस तारखेला उद्या शुक्रवारला कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस हजेरी लावणार आहे व विजाच्या कडकडासह पाऊस पडणार आहे त्या संबंधित संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, या चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच महत्त्वपूर्ण शेती संबंधित व्हिडिओ आपल्याला बघायला मिळेल. तर पाहायला गेलं तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला सांगली जिल्हा, सोलापूर जिल्हा, लातूर जिल्हा, बीड जिल्हा, छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये काही स्वरूपात पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि इथं ढगाळ वातावरण हे तयार झालेले असून इथं तुम्ही बघू शकता लातूरमध्ये देखील पावसाचे वातावरण हे तयार झालेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, सांगली जिल्ह्यामध्ये पावसाची ही शक्यता आहे आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील पाऊस इथं पडण्याची ही शक्यता आहे आणि सातारामध्ये देखील पाऊस पडण्याची काही प्रमाणात शक्यता असून इथं देखील शेतकऱ्यांना सतर्क राहण्याची गरज आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या कोणत्या भागामध्ये भाग बदलत इथं बघा, सातारा, हा सांगली, हे सोलापूर, हे लातूर या इतक्या भागामध्ये, नांदेड या भागामध्ये बऱ्यापैकी पाऊस पडण्याची ही शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या भागामध्ये उद्या काही प्रमाणामध्ये पाऊस बरसेल. पुढील हवामान अंदाज बघण्यासाठी बघत राहा आपला यूट्यूब चॅनल. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हवामानात बदल झाल्यास समोर अपडेट तात्काळ देण्यात येईल. धन्यवाद.